नमस्कार मित्रांनो, आज आहे डेली ब्लॉगिंगचा दिवस चौथा आणि आजचा ब्लॉग चालू करतो आहे. आज मी तयार वगैरे झालेलो आहे, रेडी झालेलो आहे आधीपासून, कारण सकाळपासून माझा जरा पाय जास्त दुखतो आहे, काय झालं काय समजत नाही, तरी पण आजचा ब्लॉग बनवणार आहे. तर ठीक आहे, चला इथून पुढे कंटिन्यू करूया. मित्रांनो, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुम्हाला बोललो की माझा पाय दुखतोय आणि त्याच्यासाठी मी एक्सरे काढायला जातो आता. आणि माझ्या ऑफिसमध्ये मी पंच करून आलोय आणि एक्सरे काढायला चाललोय. म्हणजे ऑफिसची स्कीम बघा भावांनो, की जा आपण पंच करून जा. भाई कुठे जॉब आहे का असा? कोणाचा असेल तर कमेंट करा, आणि नसेल तर भाई इज्जत द्या माझ्या जॉबला, समजलं काय? ठीक आहे. तर भावांनो, काम झालंय आणि आता मी चाललोय ऑफिसला परत. पण ऑफिसला जायचा कंटाळा आता आलाय, कारण थोडा लेट चाललोय, थोडा नाही भरपूर, बारा वाजलेत, पण काय आता जावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, ऑफिसमधून सुटलेलो आहे आणि मी तुम्हाला काल बोललो होतो की काल पगार होणार म्हणून, पण भाई वाघाचा आज पगार झालाय. वाघ खुश आहे. हा थोडा कमी आलाय कारण विसर्जनाला सुट्टी घेतली होती, तर आता ठीक आहे, आलाय तेवढ्या पगारामध्ये खुश राहायचं, हे जरा शिकून घ्यायला पाहिजे. तर मग अजून पण बघूया, लोक येतात आता बघतात भोवा, एम्बॅरेसिंग वाटतंय थोडं. तर ठीक आहे, अजून सात आठ दिवस थोडं वाटेल, नंतर होऊन जाईल. आणि आता येता येता एक मोठा सीन झाला भावांनो, भाई चालता चालता वाचलोय मी आज. एका फोर व्हीलरने तिथे आतमध्ये एक मुलगी ड्राईव्ह करत होती, त्याने ठोकला असता मला मला आणि माझ्या मित्राला. आम्ही दोघे जण होतो, नशीब वाचलो, नाही तर आज माझी होती. तर चालता चालता पोहोचलेलो आहे घरी आणि आज खुश आहे भरपूर, कारण महिन्याच्या दहा तारखेला पेमेंट आल्यावर सगळ्यांना तुम्हाला माहितीच असेल, जे लोक कामावर जातात त्यांना, की ती फिलिंग काय असते. आणि आज मला तीच फिलिंग आठवते, म्हणजे येते आतमधून. तर ठीक आहे, चला आज खुश आहे मी. तर बघतो अजून पुढे काय भेटतंय का ब्लॉगमध्ये शूट करण्यासारखं असेल तर शूट करून पाठवतो, म्हणजे ब्लॉगमध्ये टाकतो, आणि नसेल तर ब्लॉग इथेच संपवतो आज. मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की ब्लॉग संपवतो म्हणून, पण त्याच्यानंतरच गावावरून फोन आला की बाबा कसा आहे वगैरे विचारत होते, कारण आमच्या गावी कार्यक्रम होता तर त्याला मी गेलो नव्हतो.
Thank you.
तर माझा भाऊ आणि बहीण विचारत होते कसा गेला कार्यक्रम वगैरे आणि सांगत होते.
तर त्याच्यानंतरला मग दिला मम्मीकडे फोन आणि मम्मीकडे दिला तर काय बाबा, आता काय दीड तास झाला फोनवरतीच बोलते. काय तुम्हाला तर माहिती असेल, एकदा का फोन दिला आणि मग झाला काय फोनचा कार्यक्रम. आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, नसेल आवडला तर फक्त सबस्क्राईब करा बस.